सकाळी नाश्ता करायला घेतला, तेवढ्यात काय आलं, आपल्याकडे जिरं मोहरी संपली आणि यांच्या संग संग एसेल तेलाची किटली बी झालती खाली. मग काय, दुकानदाराला हप्ता देऊन एसेल तेलानं मोहरी घेऊन आलो जाऊन, कारण नाश्ता करायला हे तीन गोष्टीच महत्वाच्या आहेत हो. आणल्या आणल्या जिरं मोहरी एका बाटलीत वतली. आता ह्यांना म्हणलं बिन वाढता गपगुमान बसा, पण तेलात वतल्यावर हे काय गप बसत्यात होय, लागलीत की नाचायला. आई साहेबांनी सांगितल्याबरोबर नाश्त्याला की नाही आज गरम गरम वरण भात केलेलं आणि नाश्ता आणून मम्मीला म्हटलं तू जरा आता खाऊन घे. तेवढ्यात मम्मी कशी करायला बघा.
मला जाऊ दे, नाश्ता करायचा म्हणून. मला अर्धा पण नको आहे घास.
मी खाणार नाही.
आता आई साहेबांचा हुकूम तर काय आपण मोडत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळे प्रेमाचं रूपांतर रागात व्हायच्या आधी मस्तपैकी दोन घास खाऊन घेतलं आणि या भांड्यासनी गरम पाण्यानं आंघोळ घालतो म्हटलं आणि गार पाण्यातच धुवून काढलं. असं आपल्याला कामं एवढी असतात की नाही, इकडे तिकडे करत आपले दुपारी कधी 1 वाजते तेच कळत नाही. घरातली सगळी कामावरून दुपारी जाऊन डबा घेऊन आलो आणि हे बघा.
दही और यो कौन सी भी, कैसी भी, कसली भी भाजी अशा की नहीं, उसमें ऐसा दही कोमने का आणि खाने का, वो लय भारी लगते.
मित्रांनो, परिस्थिती कशी पण असू, आहे त्या परिस्थितीत आपण समाधानानं जगायचं. Chalty ki o म्हणायचं आणि कायम हसतच राहायचं.